पोलीस कर्मचाऱ्यांच्या चार डब्यातील पोळी भाजीचा पोलीस अधीक्षकांनी घेतला आनंद पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या जयंतीनिमित्त चौंडी बंदोबस्त करीत असताना एका झाडाखाली जेवायला यांना पाहून जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ यांनी आवर्जून अंमलदार यांच्या डब्यातली पोळी भाजी आनंदाने घेतली या कृतीमुळे पोलीस अधीक्षकांना आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांबद्दल आपुलकी दिसून येत आहे सोमनाथ घारगे हे सध्या अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत आहेत त्यांनी यापूर्वी रायगड जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक म्हणूनही काम पाहिले आहे तसे श्रीरामपूर येथे ते पोलीस उपाधीक्षक म्हणून देखील होते सोमनाथ घारगे यांची उल्लेखनीय कामगिरी राज्यात नांगऱ्या टोळीचा पर्दाफाश त्यांनी राज्यभरात सराफी पेढीवर दरोडे घालणाऱ्या कुख्यात नांगऱ्या टोळीचा छडा लावला होता लोकाभिमुख पोलीस प्रशासन रायगडमध्ये असताना त्यांनी पोलीस प्रशासनाला लोकाभिमुख बनवण्यासाठी प्रयत्न केले आणि शिस्तप्रिय आणि मीतभाषी अधिकारी म्हणून ओळखले जात होते प्रणाली त्यांच्या कार्यकाळात रायगड पोलिसांच्या सीसीटीव्ही प्रणालीची कामगिरी सातत्याने अव्वल राहिली कर्मचाऱ्यांची ओळख परेड अहिल्यानगरमध्ये दाखल झाल्यावर त्यांनी कर्मचाऱ्यांची ओळख परेड घेऊन आपल्या कामाची सुरुवात केली आपल्या कर्मचाऱ्यांबद्दल किती आपुलकी आहे हेच पोलीस अधीक्षक सोमनाथ घरगे यांनी चौंडी येथे पोलीस कर्मचारी यांच्या डब्यातील पोळी भाजी घेत जेवण करीत आपल्या कृतीतून दाखवून दिले आहेत आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन एसी कूलर्स फ्रीज आणि बरेच काही तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालक राम एजन्सी शाखा सावेडी नवी पेठ आणि मार्केट यार्ड